परत एकदा सेमी 5 सुटण्यासाठी सज्ज. फक्त चोरू चालली सुट्टी मेकरची. सुटला सुटला उरुळीकरांच्या पाचव्या सेमी सुटला आणि पाचव्या सेमीत लढत चालू आहे.
सेमी 5 सुटलाय.
गाडी बाद झाली. चौघात लढत चालू आहे, अटीतटीची लढत चालू आहे. एक बाद झाला आणखीन. इकडे आता तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. ड्रायव्हर मागं बैल बघा, मागल्या गाडी लक्ष असू द्या, मागल्या गाड्यावर लक्ष ठेवा. पुढल्या गाड्या बघता तसं मागल्या धुळ्यात गाड्या पळतात त्या गाड्यावरती सुद्धा लक्ष असू द्या.
पांडा घ्या सगळी मागे ती. ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, सन्माननीय पांडुरंग गोरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बैलाचा हसूड माणसाला वापरायला लागतोय
ते तुम्ही पाठवले मापाने चार खांब लावल्यात.
आणि खऱ्या अर्थानं पहिली वादी आता परत या हसडाला लागली पाहिजे, चमड्याची वादी. त्याशिवाय हे प्रेक्षक मागे सरणार नाही.
मधल्या उभे करायचे.
या गाड्या सोडा गेलेले पटपट या. मागा सहावा सेमी गाड्या सोडा गेलेले पटपट या.
वडकी गावचे माजी सरपंच उत्तमराव गायकवाड यांचं या मैदानावर आगमन झाले, त्यांचं सहर्ष स्वागत.
चला सेमी फायनल 5चा निकाल.
सुनील मोरे 2 मिनिटं स्टेजवर.